नमस्कार बहिणींनो, Marathi Vedh यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बहिणींनो, ज्या महिलांचे फॉर्म उशिरा भरले गेले आहेत, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत लाडक्या बहीण योजनेअंतर्गत, तर त्या अशा महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्यांच्या पैशासंदर्भात येण्यासंदर्भात नवीन अपडेट आली आहे. तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर बातमी. ज्या महिलांनी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये उशिरा फॉर्म भरले होते, तर अशा महिलांना आता एकरकमी 4500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांनी उशिरा फॉर्म भरले होते, तर अशा सर्व महिलांसाठी नोटिफिकेशन महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे उशिरा फॉर्म भरल्या असल्यामुळे ज्यांना पैसे अजूनही आले नव्हते, तर त्यांनी आता आपला बँक अकाउंट चेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपले मॅसेज चेक करायचा आहे, पैसे आलेत की नाही. तरीसुद्धा ज्या महिलांना आज पैसे आलेले नाही, तर त्यांना येत्या 30 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी आपले आधार बँक खात्याशी संलग्न आहे का हे एकदा चेक करा. नसेल तर बँकमध्ये आधार सीडिंग करून घ्या, जेणेकरून जे काही DBT अंतर्गत पैसे खात्यावर येणार आहेत, तर ते तुमच्या खात्यावर क्रेडिट होतील 4500 रुपये. तर ही महत्त्वाची अपडेट होती. ज्या महिलांना उशिरा पैसे फॉर्म भरला होता, तर त्यांच्यासाठी आता ही 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर ह्या 5 दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर ज्या महिलांना मिळाले आहेत, काही महिलांना नसेल मिळत तर त्यांनी थांबायचं आहे, येत्या 30 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे. तर ही होती छोटीशी अपडेट महिलांसाठी लाडकी बहीण योजना अंतर्गत उशिरा फॉर्म भरल्या महिलांसाठी. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.